दीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या स्क्रीनवरती ही जी Warning दिसत आहे ही आलेली आहे एम डी एम पोर्टलवरती. तर ही Warning जी आहे ही पोर्टलवरून कशी घालवावी, पी एम पोषण पोर्टलमध्ये जे अपडेट आलेलं आहे त्याबाबत माहिती करून घेणार आहोत. तर चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे आणि तिथे टाईप करूयात M D M portal. M D M portal type करून आपल्याला सर्च केल्यानंतर अशी पॉपअप विंडो आली तर not now करा. लॉग इन here Maharashtra हे जे दिसते या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. हे इथे क्लिक केल्यानंतर आपण आप सरळच्या या एम डी एम पोर्टलवरती येणार आहोत आणि नेहमीप्रमाणे आपण लॉग इन हेअरमधून युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन होणार आहोत. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने पेज दिसेल. इथे I have read all the information या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे, सबमिट करायचं आहे. इथे सबमिट केल्याबरोबर आपल्याला जसं सुरुवातीला पाहिलं होतं त्या पद्धतीने Warning पेज येतं आहे की your P M Poshan opening balance is still pending for update, please enter the opening balance as on thirty first May. तर ही Warning हे आपलं पोषण आहार पोर्टल जे आहे ते अपडेट झाल्यामुळे येत आहे. तर इथे आपल्याला मेनू हे जे वरती टॅब दिसत आहे या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला ओपनिंग बॅलन्स जे दिसत आहे टॅब पहिलीच, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला पांढऱ्या पट्टीमध्ये तेच दिसेल ओपनिंग बॅलन्स, तर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील जे काही वर्ग आहेत ते वर्ग इथं आलेले आहेत, ते आपल्याला निवडायचे आहेत. डिफॉल्ट इथं आहेत, जर याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तो आपण बदल करू शकतो. त्यानंतर आहे आपल्याला वर उजव्या कोपऱ्याला अपडेट ही टॅब दिसत आहे, त्या अपडेट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला फूड आयटम लिस्ट दिसत आहे, जे काही आपण धान्यादी माल बघतोय ते सगळं इथं आपल्याला दिसत आहे. तिथे आपल्याला ओके या टॅबवरती इथे आपल्याला क्लिक करायचे आहे. सगळ्यात खाली बघा, are you sure want to update record. इथे ओकेवरती आपण क्लिक केल्यानंतर हिरव्यामध्ये डाटा सेव्ह सक्सेसफुली येत आहे बघा. हा मेसेज दिसेल. या मेसेजला आपल्याला इथे कट करायचं आहे. हे कट केल्यानंतर आपलं जे काम आहे ते इथे संपलेलं आहे. आता इथे आपण लॉग आउट होऊयात. लॉग आउट झाल्यानंतर पुन्हा लॉग इन होऊयात. लॉग इन झाल्यावरती पुन्हा एकदा त्या चेकबॉक्सला क्लिक करूया, सबमिट करूया. आणि आता इथे बघतोय आपण की जी वॉर्निंगचं जी पॉपअप विंडो आपल्याला दिसत होती ती वॉर्निंग आता इथून निघून गेलेली आहे. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.